स्टँड मंचरचं देखील कशा अवस्थेत आहे, घोडेगावची काय परिस्थिती आहे, कमलचा उपसा सिंचनचं काय झालं. तर आमच्याकडे पर्याय आदिवासी भागासाठी वरून खाली वाहून जाणारं पाणी अडवण्याचा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेऊ. कलमोडीचं पाणी तिथं तुम्ही देणार नाहीत, पण मी आज आम्हाला सांगतो की जर कलमोडीचं पाणी येणार नसेल तर उद्याचा तुमचा आमदार तुमच्या सात बाऱ्यावरती जे शिक्के पडले ते शिक्के दूर करण्याचं काम त्या ठिकाणी कराल. पण पाण्यासाठी काय कराल? जी वेळ नदीमधून या वर्षी जवळपास 1.5 TMC पाणी वाहून गेलं, तिथं मोठमोठाले साठवण तलाव त्या ठिकाणी वेळ नदीवर बांधून तुमचा पाण्याचा प्रश्न मार्गी त्या ठिकाणी लावणार म्हणजे लावणार. म्हाळसाकांत योजना झाली नाही, आम्ही उपसा सिंचन डिंभ्याच्या उजव्या कॅनलवरून चालू केल्या, त्या आम्ही मार्गी लावणार आहे. थिटेवाडीमध्ये पाण्याचा प्रश्न लगेच कसा सोडणार? याच वर्षी या तालुक्याचा आमदार म्हणून काम करत असताना याच वर्षी साहेबांच्या शुभ हस्ते थिटेवाडी धरणाचं खोलीकरण करणार आणि त्याची क्षमता ही दुपटीने वाढून देणार आणि तुमचा पाणी प्रश्न त्या ठिकाणी निकाल लावणार. पाण्याचा प्रश्न जर सोडवायचा होता तुम्ही पाटबंधारे खातं घ्यायला पाहिजे. सहकार काय घेतलं? शरद सहकारी बँक साहेब, आता तुमच्या नावाने त्या काळात स्वर्गीय दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील दादा आणि त्यांच्या सहकार्याने ती बँक काढली. सगळं माणूस सगळे पुरावे घेऊन इथं बस शेजारीचे की 21 वर्ष एकच माणूस बँकेचा चेअरमन, स्वतःच्या नावावरची जमीन आज विकली 5 मार्च 2020 ला आणि 6 तारखेला साहेब 5.5 कोटीला जमीन विकली त्यांच्याच कामगारांच्या नावावर, मित्राच्या नावावर. आणि दुसऱ्या दिवशी बँकेमधून 5.5 कोटीला आज विकली, दुसऱ्या दिवशी 22 कोटीचं कर्ज शरद बँकेमधून वाटलं गेलं. रात्री तिचं व्हॅल्युएशन प्रायव्हेट कडून 38 कोटी त्या ठिकाणी दाखवण्यात आलं. ठराव कधी मंजूर झाला असेल? जमीन यांच्या चेअरमनच्या नावावर असतानाच 8 दिवस अगोदर 29 फेब्रुवारी 2020 ला ठराव क्रमांक आहे 14, त्यानुसार ठराव मंजूर करून टाकला, संचालक मंडळाला माहित नाही. त्याच्यानंतर जमिनीचं साठेखत केलं, 2 वर्ष सातबारावर बोजा देखील त्या ठिकाणी चढवला नाही. आणि तुमच्या माहिती करता सांगतो की कालच्या 12 सप्टेंबर 2024 ला परत ही जमीन स्वतःच्या नावावरती खरेदी खत घोडेगावला देखील त्या ठिकाणी रजिस्टर करून घेण्यात आलं. हे सांगण्यामागचं एकच कारण त्या ठिकाणी आहे का तुम्हाला कर्ज घेताना त्या ठिकाणी किती त्रास होतोय. आज 16, 17, 19, 20, 21, 22 आणि 22-23 चा डिव्हिडंड तुम्हाला मिळाला मागचा.
17 कोटी रुपये येणे बाकी आणि बँकेचा संशयित निधी जो आहे तो जवळपास 90 कोटी रुपये आहे. आमचं म्हणणं आहे की हे 90 कोटी संशयित बुडीत कर्जदार कोण आहे? याचं कारण साहेब त्याच्यामध्ये आहे की तुम्ही केंद्रामध्ये कृषी मंत्री असताना 2012 सालामध्ये यांना सांगितलं होतं की तुम्ही भाजीपाल्यावर प्रक्रिया करणारी एक संस्था या तालुक्यात काढा, वेस्टर्न हिल नावाची, बरोबर ना? थोरांदळ्याला तो कारखाना काढला साहेब, 8 कोटी तुम्ही सबसिडी दिली त्या कारखान्याला. काढायला कोण होता? आंब्यावाला. आंब्यावाला काढायला भागीदारांची यादी सगळी. आंध्र बँकेचं लोन घेतलं, सबसिडी घेतली, आंध्र बँक थकवली आणि शरद बँकेमध्ये सत्तेचा गैरवापर केला आणि वन टाइम सेटलमेंटमध्ये हेच त्या बँकेमध्ये असताना, बँकेचे डायरेक्टर याच्यामध्ये असताना यांनी बँकेमधून कोट्यवधी रुपयाचं कर्ज त्या ठिकाणी दिलं. परत शरद बँक थकवली आणि ही company national company law tribunal मध्ये एका व्हेंडरला त्या ठिकाणी जायला सांगितलं. साहेबांनी दिलेली सबसिडी 8 करोड रुपये त्यांनी वाटून घेतली आणि साहेब त्याच कंपनीची यांनी 18 कोटीला परत खरेदी केली. खरेदी करणारा तुपावाला आज अख्खा माल तिथं त्या ठिकाणी पडून आहे. आणि म्हणून आमची आपणाला विनंती आहे की याचे देखील सगळे डॉक्युमेंट दिलेले आहेत, म्हणून पाण्यासाठी गेले नाही तर हे गेले. या संस्थेमध्ये केलेला एवढा मोठा जो काय गैरव्यवहार आहे, आणि तुम्हाला सांगतो उद्या आपलं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर ज्यांनी ज्यांनी हा घोटाळा केला यांना जेलमध्ये आत घालण्याचं काम आपलं सरकार त्या ठिकाणी करेल. साखर कारखान्यामध्ये देखील तीच परिस्थिती चालवली. ते पुस्तक काढा, यशोगाथा भीमाशंकरची. आपल्याला कारखाना कोणी दिला? हा धरण असं तुम्ही म्हणता, तो व्हिडिओ धरणाचा फिरतोय, त्याच्यातच त्या फाईलमध्ये आणा. जो व्हिडिओ फिरतोय धरणाचा त्याच्यात पवार साहेबांचा कुठे उल्लेख आहे? फोटो आहे? भीमाशंकर कारखाना कुणी दिला? त्यावेळी काय सांगत होते का साहेब असे सांगायचे तर मी डीएड कॉलेजचा प्रस्ताव घेऊन आलो, साहेबांनी सांगितलं की तुमच्या तालुक्याला कारखान्याची गरज आहे. ही भीमाशंकर कारखान्याची यशोगाथा नावाची एक पुस्तिका लिहिली, याचा लेखक आहे आंब्यावाला.
एकाही पानावरती कुठेही पवार साहेबांच्या नावाचा उल्लेख नाही. कृपया साहेबांना हे पोच करा. आज मला एवढं सांगायचं की त्यांना प्रश्न आहे की नियमित ऊस घालणाऱ्या ऊस उत्पादकांना तुम्ही सभासद कधी करणार? ज्या शिरूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे 6 करोड रुपये अनामत खाती शेअरपोटी जमा केले त्यांना सभासदत्व कधी देणार? माझा वाद आहे तुम्हाला की उद्या या तालुक्याचा आमदार म्हणून काम करत असताना सहकार विभागामधून तुम्हाला सभासद करून घेण्याची कार्यक्षेत्र वाढवण्याचं काम हा उद्याचा तुमचा आमदार त्या ठिकाणी करेल.
जास्त बोलला म्हाताऱ्याचा फुकट डोक्यात जाते बरं बापरे. टाकलं बरं का.
साहेब, सगळ्यात दुर्दैव आहे की आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये साखर कारखाने एवढे उशिरा कधी सुरू झाले नव्हते, परंतु पहिल्यांदाच यावर्षी साखर कारखाने अजून सुरू झाले नाहीत. अख्खी कारखान्याची यंत्रणा कशाला वापरली जाते?